नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात The Purple Chapter. आजचा विषय आहे स्वतःवर विश्वास ठेवा. आयुष्यात खूप वेळा लोक आपल्यावर शंका घेतात, पण खरी गोष्ट अशी असते की आपणच स्वतःवर विश्वास ठेवणं ही पहिली पायरी असते यशाची. चला तर मग आज स्वतःवर विश्वास ठेवायला शिकूया. मी एका अशा व्यक्तीला ओळखतो की ती व्यक्ती माझ्याकडे दर महिन्यातून एकदा तक्रार करते की ही आयडिया मला आली होती हो, पण माझ्या आधी त्यांनी ही आयडिया वापरली. तुम्हाला ही आयडिया कधी आली होती? तो म्हणतो 6 महिन्यापूर्वी, 8 महिन्यापूर्वी. मग त्या वेळेला तुम्ही यावर का नाही काम केलं? त्याचं म्हणणं पडलं, त्यावेळी मला भीती वाटली, मला जमेल का नाही असं वाटलं, पण तेवढ्यात त्यांनी ते करून दाखवलं. अनेक कंपन्यांमध्ये, संस्थांमध्ये, व्यवसायांमध्ये असं होतं. तिथे काम करणाऱ्या अनेकांना असं वाटत असतं की आपण हे करावं, या पद्धतीने काम केल्यावर आपल्याला यश मिळेल, पण मी हे कार्य केलं तर लोक काय म्हणतील या विचारापोटी ते हे कार्य करत नाही. बँक चालवणाऱ्या एका छोट्या संस्थेमध्ये अनेकांना असा विचार यायचा की खरं तर आपली बँक 8 तास चालते, पण ही बँक आपण दिवसभर सुरू ठेवली, एकही दिवस सुट्टी न देता रविवारीही चालू ठेवली तर आपल्या बँकेचा व्यवसाय अनेक पटीने वाढेल. ही कल्पना अनेक जणांना येऊन गेली, पण कुणी बोलायचं धाडस दाखवत नव्हतं. त्यांच्यात विश्वास नव्हता की असं होईल की नाही. एका तरुणाने ही बँक चालवायला घेतली. ही बँक चालवायला घेताच त्याने पहिला विचार केला की आपण ही बँक 7ही दिवस, 365 दिवस चालवली, सकाळी 7 ते 9 पर्यंत चालू ठेवली तर आपल्या बँकेचा व्यवसाय वाढेल. हाच विचार त्याने ठामपणे सर्वांसमोर मांडला आणि तशी कल्पना प्रत्यक्षात उतरवली. काही दिवसातच अनेकांनी त्याच्या बँकेची कॉपी करायला सुरुवात केली. ही आयडिया लोकांना फारच आवडली. कित्येक जण म्हणाले की आम्हाला पण असं वाटलं होतं की असं करावं, पण आम्ही करू शकलो नाही. याचं कारण त्यांचा स्वतःवर विश्वास नव्हता, आत्मविश्वास नव्हता. तुम्हाला ज्या कल्पना आवडतात, आयडिया आवडतात, त्यावर विश्वास ठेवा. कोण काय म्हणेल, लोक काय म्हणतील यापेक्षा तुम्हाला काय वाटतं याला जास्त महत्त्व द्या. यश तुमचंच आहे. एका कार्यशाळेमध्ये एका बाईंनी तक्रार केली. त्यांची तक्रार स्वतःबद्दलच होती. त्या म्हणाल्या की खूप वेळा मला नाही म्हणताच येत नाही. मला माहिती असतं की मला नाही म्हटलं पाहिजे. भीतेपोटी म्हणा किंवा अजून काही कारणांनी नाही हा शब्दच माझ्या तोंडातून बाहेर पडत नाही.
कौशल्य नाही म्हणायचे. खूप वेळा असं होतं, त्या बाई त्रासिकपणे बोलत होत्या. मी एखाद्या दुकानात जाते, समोरचा मला अनेक गोष्टी दाखवतो, मला त्यातलं काहीच आवडलेलं नसतं, पण त्याने माझ्यासमोर एवढा ढीग ठेवलेला असतो की मला काहीतरी घ्यावंच लागतं. कित्येक वेळेला मी फारसे न आवडलेले ड्रेससुद्धा घेऊन आलेले आहे, फारशी न पटलेली साडी पण घेऊन आलेली आहे. त्या बाईच्या चेहऱ्यावर फारच वैताग होता. अनेक वेळेला आम्ही कपडे खरेदीला जातो, त्यावेळेला मला आत्मविश्वासच नसतो की मी याला नाही कसं म्हणू शकेन. खूप वेळेला मला एखाद्या लग्नाला, कार्याला जायचं नसतं, पण नाही म्हणता येत नाही. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एकीची पण हीच तक्रार होती. अनेक जण माझ्या गळ्यात कामं टाकून जातात, मला नाहीच म्हणता येत नाही. नाही कसं म्हणावं? जितका आत्मविश्वास एखादं कार्य करण्यासाठी लागतो, तितकाच आत्मविश्वास नाही म्हणण्यासाठी लागतो. हो म्हणणं जितकं सोपं आहे, तितकंच नाही म्हणणंही सोपं आहे. एकदा एका कार्यशाळेत मी समोर बसलेल्या सर्वांना विचारलं की आता मी इथे गाणं लावणार आहे आणि त्यावर तुमच्यापैकी एक जणाला नृत्य करायचं आहे. कुणा एकाची मी निवड करणार आहे. कुणाची निवड करू असं मी मोठ्याने स्वतःशीच पुटपुटत सगळ्यांमधून फिरायला लागलो. अनेक जण माझ्या नजरेला नजर देईनात, माझ्याकडे बघायला तयार होईनात. सगळे इकडे तिकडे बघायला लागले. कुणी खाली बघायला लागलं, कुणी बाजूला बघायला लागलं. प्रत्येकाला वाटलं की हे मला बोलावतील. मी हसलो आणि सर्वांना विचारलं, काय झालं? मी जेव्हा तुमच्याकडे पाहिलं, तुमच्यापैकी एकाची निवड करेन असं म्हटलं, तेव्हा तुमच्यामध्ये काय विचार आले? अनेकांनी हे मान्य केलं की स्टेजवर येऊन नृत्य करण्यासाठी ते कम्फर्टेबल नाहीत. मी म्हटलं, तुम्हाला भीती वाटली का? अनेक जण म्हणाले, हो, आम्हाला भीती वाटली किंवा नकोसं वाटलं, त्रासदायक वाटलं. तुम्ही जर आम्हाला उठवलं तर काय होईल असं वाटलं. मी त्यांना विचारलं, पण समजा मी एकाला उठवलं आणि तुम्ही नृत्य करायला या असं सांगितलं आणि जर तुमची यायची इच्छा नसेल तर तुम्ही काय करायला हवं? तुम्ही हसत हसत सांगायला हवं की नाही, मी नृत्य करण्यासाठी कम्फर्टेबल नाही, मी नृत्य नाही करू शकणार. तुम्हाला जी गोष्ट योग्य वाटत नाही ती तुम्ही सांगायला काय हरकत आहे? यात कुठलाही उद्धटपणा नाही. अतिशय विनयशीलतेने तुम्ही ते सांगू शकाल. हे सगळ्यांना पटलं. अनेकदा असं होतं की आपल्याला असं वाटतं की मी नाही म्हटलं तर हा उद्धटपणा वाटेल, पण तीच गोष्ट तुम्ही हसून सांगू शकाल.
कार्यशाळेमध्ये मी लोकांना अनेक दुकानात जाऊन यायला सांगतो. तुम्ही कुठल्याही दुकानात जाल तेव्हा अतिशय विनयशीलतेने बोला, अतिशय हसून बोला. गेल्या गेल्याच त्यांना सांगा, मी चौकशी करायला आलो आहे. तुम्ही जेव्हा असं सांगता तेव्हा समोरच्याशी बोलायला तुम्हाला कमीपणा वाटत नाही किंवा ती गोष्ट घ्यायलाच पाहिजे अशी बांधिलकी तुमच्या मनात राहत नाही. प्रत्येक वेळेला आपल्या मनात भीती असते, आपण कसं हो म्हणायचं, आपण कसं नाही म्हणायचं, आपण कसं विचारायचं, लोक काय म्हणतील, या विचारातच लोक अडकतात आणि या विचारामुळेच त्यांच्याकडून कृती होत नाही. नाही म्हणायची स्मार्ट पद्धत. अनेक जण तक्रार करतात की ज्यावेळेस आम्हाला समोरचा उसने पैसे मागतो त्यावेळेस आम्हाला नाही कसं म्हणायचं हा प्रश्न पडतो. कारण पैसे मागणारा हा ओळखीचा असतो, मित्र असतो, नात्यातील असतो. त्याला हो म्हणायची इच्छा नसते, पण नाही म्हणता येत नाही. अशा वेळेस काय करायला हवं? म्हणण्याच्या अनेक पद्धती आहेत. प्रत्येक वेळेस नाही हा शब्द उच्चारण्याच्या ऐवजी तुम्ही वेगळ्या पद्धतीने नाही म्हणू शकता, यावर विचार करा. सर्वप्रथम तुम्हाला जी गोष्ट त्यांना द्यायची नाही ती त्यांना का हवी यासाठी काही प्रश्न विचारा. ज्यावेळेस तुम्हाला समोरचा पैसे मागतोय त्यावेळेस तो ते पैसे कुठे वापरणार आहे हे विचारायचा हक्क तुम्हाला आपोआप मिळतो. कित्येक वेळेस त्याच्या उत्तरातच तुम्हाला समजून येतं की त्याला आता लगेच पैशाची गरज नाही. दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला पैसे द्यायचे नसतील तर त्याला सांगा की माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी पैसे नाहीत, पण अ ब क बँकेत गेलात, पतपेढीत गेलात तर तुम्हाला पैसे मिळतील. मी मागच्या वेळेला तसेच केले होते. ज्यावेळेस तुम्ही नाही म्हणून त्यास दुसरा मार्ग सुचवता त्यावेळेस तुम्हाला अपराधीपणा वाटत नाही. अशा अनेक पद्धतीने तुम्ही त्यास दुसरा मार्ग सांगू शकता. शेवटी पैसे द्यावे लागलेच तर हे सांगून द्या की ही शेवटची वेळ, परत मला उसने पैसे मागायचे नाहीत, या अटीवर मी पैसे देतोय. आपोआपच तुमच्यातला Aatmavishwas याच कारणामुळे जागृत झालेला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात The Purple Chapterमध्ये. तोपर्यंत स्वतःसाठी उभं राहा आणि गरज असेल तिथे नाही म्हणायला शिका. नमस्कार.